नमस्कार स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत लाडकी बहीण योजनेतील नवे नियम कोणते आहे आणि कुणाला त्याचा लाभ मिळणार आहे या संबंधीची सविस्तर माहिती अद्याप कुणालाही नाही आणि त्यामुळे त्या आज त्यासंबंधीची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा सध्या राज्यभरात चर्चा आहे ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ही योजना नेमकी काय आहे आणि तिचे निकष कोणते आहे याची माहिती आपण मागच्या व्हिडिओतून घेतली होती परंतु आता राज्यभरातील महिलांनी या योजनेचा लाभ अर्ज भरण्यासाठी एकच गर्दी केली आहे त्यामुळे ही गर्दी लक्षात घेता राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरण्याची मुदत वाढवण्याचा निर्णय घेतला एवढंच नाही तर या योजनेसंबंधीच्या काही अटी देखील शिथिल करण्यात आल्या आहेत तर या नवीन अटींनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी कोण असतील आणि त्यांना कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा झाल्यानंतर लगेचच या योजनेचे लगे योजने निकष जारी करण्यात आले राज्यातील महिला आणि मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणं आणि त्यांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवण्याच्या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेच्या तिच्या बँक खात्यात दरमहा दीड हजार म्हणजेच वर्षाला अठरा हजार रुपये दिले जाणार आहेत या योजनेची घोषणा झाल्यानंतर महिलांनी अर्ज भरण्यासाठी एकच गर्दी केली ही गर्दी लक्षात घेता काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत या योजनेसंदर्भात एक बैठक पार पडली या बैठकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटींमध्ये काही बदल करण्यात आले आता नेमकं हे बदल कोणते आहे ते बघूया तर पहिला बदल म्हणजे या योजनेची घोषणा झाल्यानंतर अर्ज करण्याची मुदत एक जुलै ते पंधरा जुलै ठेवण्यात आली होती परंतु आता यात सुधारणा करून अर्ज भरण्यासाठी एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ देण्यात आली विशेष म्हणजे एकतीस ऑगस्ट पर्यंत अर्ज केलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै पासून दरमहा दीड हजार रुपये मिळणं सुरू होणार आहे या योजनेच्या अटींमधील दुसरा बदल म्हणजे सुरुवातीला राज्यातील एकवीस ते साठ वर्षे वयोगटातील विवाहित विधवा घटस्फोटीत आणि निराधार महिला या योजनेच्या लाभार्थी असतील अशी घोषणा करण्यात आली होती परंतु आता लाभार्थी महिलांच्या वयाची अट वाढवण्यात आली यानुसार आता एकवीस ते पासष्ट वर्षे वयोगटातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात मुख्यमंत्री माझी लाटकी बहीण योजनेतील तिसरी महत्वाची अट म्हणजे अर्ज भरताना लाभार्थी महिलेला महाराष्ट्र प्रमाणपत्र आवश्यक पण आता या प्रमाणपत्राची अटही शिथिल करण्यात आली जर अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर पंधरा वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड मतदार ओळखपत्र शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला यापैकी कोणतंही प्रमाणपत्र ग्राह्य धरलं जाणार आहे या योजनेची चौथी अट होती ती म्हणजे ज्या महिलेच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे अशा कुटुंबातील महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही मात्र आता पाच एकर शेतीची अट देखील मागे घेण्यात आली आहे याशिवाय अर्ज भरतेवेळी अडीच लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येणार आहे तसेच जर परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्माचा दाखला शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल विशेष म्हणजे कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे आता सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे नवीन अटींनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करताना कोणते कागदपत्र लागणार तर सर्वात आधी लाभार्थी महिलेचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच रहिवाशी प्रमाणपत्र असावं पण समजा हे जर तुमच्याकडे नसेल तर रेशन कार्ड पंधरा वर्षांपूर्वीच रेशन कार्ड मतदार ओळखपत्र शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला यापैकी कोणतेही प्रमाणपत्र चालेल या योजनेचा लाभ घेण्यासाठी अडीच लाखांच्या उत्पन्नाची अट आहे त्यासाठी लाभार्थी महिलेच्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला आवश्यक आहे परंतु जर उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येईल यासोबतच पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स पासपोर्ट साईज फोटो रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याबाबत हमीपत्र ही सगळी कागदपत्र अर्ज भरताना आवश्यक आहे आता तुम्ही अर्ज कसा करणार तर बघा पात्र महिलांना या योजनेसाठी पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज करावा लागेल समजा जर एखाद्या महिलेला ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल तर अंगणवाडी केंद्र किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय जसं ग्रामपंचायत सेतू सुविधा केंद्राद्वारे अर्ज करता येणार आहे अर्ज भरताना लाभार्थी महिलेने स्वतः उपस्थित राहणं आवश्यक आहे मुख्य म्हणजे अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल महत्वाचं म्हणजे अर्ज दाखल केल्यानंतर त्याची पोचपावती घ्यायला अजिबात विसरू नका तर तुम्हाला या संबंधीच्या सगळ्या काही प्रश्नांची उत्तरं देण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे तरीही या व्यतिरिक्त तुमची काही समस्या असेल तर ती तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारू शकता त्याचं उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जाईल अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा त्यासोबतच शेजारचं बेलबटन प्रेस करून ठेवा म्हणजे नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत तोपर्यंत धन्यवाद